महानच्या काटेपूर्णा प्रकल्प इथं मान्सून कालावधीच्या अनुषंगानं गुरुवारी शोध आणि बचाव पथकाला आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात आले. या प्रशिक्षणात विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
बार्शीटाकळीचे तहसीलदार राजेश वजिरे यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या या आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणाला मार्गदर्शक म्हणून nagpur येथील राज्य आपत्ती प्रतिसाद प्रशिक्षकांनी मार्गदर्शन केलं. akola जिल्ह्यातील akola, बार्शीटाकळी, पातूर, बाळापूर, मूर्तिजापूर येथील तलाठी, पोलीस, होमगार्ड, अग्निशमन विभाग कर्मचारी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यामध्ये पूरस्थिती निवारण, शोध आणि बचाव, प्रथमोपचार, फ्लोटिंग डिव्हाइस, बोट प्रशिक्षण इत्यादींची माहिती देण्यात आली. मान्सून कालावधीच्या अनुषंगानं विविध स्तरातील घटक प्रशिक्षित असावे यासाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचे ठरले. प्रशिक्षणात SDRF पथकाचे सदस्य उपस्थित होते.